नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. येत्या रक्षाबंधन सणासाठी जर तुम्हाला नवीन साडी खरेदी करायची असेल आणि सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या साड्यांचे कलेक्शन जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण साड्यांचे नवनवीन कलेक्शन पाहणार आहोत. जर तुम्हाला डिझायनर आणि पार्टीवेअर लुकच्या साड्या नेसायला आवडत असतील तर सध्या अशा प्रकारच्या सितारा शिफॉन फॅब्रिकच्या फॅन्सी साड्यासुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि या सितारा शिफॉन साडीमध्ये 4 कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. या साडीमधील चारही कलर हे खूप आकर्षक आहेत. जर तुम्हाला काठपदर किंवा पैठणी टाईपमधली साडी हवी असेल तर सध्या अशा प्रकारची चंद्रकोर डिझाईनची आणि नथपल्लू असलेली ताना सिल्क फॅब्रिकची चंद्रकोर पैठणी साडी सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि या चंद्रकोर पैठणी साडीमध्ये 10 ते 15 कलर ऑप्शन्स देखील उपलब्ध आहेत. या साडीची किंमत ही 1400 ते 1500 रुपयांच्या दरम्यान आहे. या चंद्रकोर पैठणी साडीमध्ये बरेच नवनवीन कलर आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा पाहायला मिळतात. जर तुम्ही नवीन पैठणी साडी खरेदी करणार असाल तर ही नथपल्लू असलेली चंद्रकोर पैठणी साडी तुम्ही ट्राय करू शकता. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा प्रकारची बनारसी पॅटर्नची कॉटन सिल्क फॅब्रिकची डिझायनर साडी सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. या संपूर्ण साडीवर जरीचे विविंग आणि काथा वर्क केलेले असल्यामुळे ही साडी खूपच सुंदर दिसते. या साडीच्या पल्लूवर काथा वर्क सोबतच मिरर वर्क देखील केलेले आहे. या ट्रेंडी आणि डिझायनर कॉटन सिल्क साडीमध्ये 4 कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात आणि या साडीची किंमत ही 1700 ते 1800 रुपयांच्या दरम्यान आहे. यातील चारही कलर हे ब्राईट असल्यामुळे खास प्रसंगी नेसण्यासाठी अशा प्रकारच्या साड्या खूपच आकर्षक दिसतात. जर तुम्हाला काठापदराच्या साडीमध्ये एखादी नवीन डिझाईन किंवा पॅटर्न हवा असेल तर तुम्ही ही ट्रेंडिंग साडी ट्राय करू शकता. रिच पल्लू असलेली ही साडी खूपच उठावदार आणि खुलून दिसते. जर तुम्हाला ट्रेंडी आणि स्टायलिश पॅटर्नच्या साड्या हव्या असतील तर सध्या ऑर्गन्झा साडीमध्ये सुद्धा बरेच नवनवीन पॅटर्न उपलब्ध आहेत आणि सध्या तर ऑर्गन्झा साड्यांची फॅशन ही खूप ट्रेंडमध्ये सुद्धा आहे. जर तुम्हाला यातील काही साड्या ऑर्डर करायच्या असतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देत आहे, त्या नंबरवर या साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.